वैष्णवी यांच्या संदर्भामध्ये अतिशय दुःखद घटना घडलेली आहे आणि गेले 5 दिवस सातत्याने या संदर्भामध्ये माहिती समोर येते. हुंड्यावरून त्याचबरोबर अनेक वेगवेगळी कारणं शोधून प्रेमविवाह अडलेल्या कुटुंबामध्ये सुद्धा हगवणे दाम्पत्याला त्यांच्या विशेषतः मुलाच्या आईवडिलांनी, नंदांनी जो छळ केलेला आहे तसा अमानुष छळ त्यांचा झालेला आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही चौकशी पोलिसांकडून लोकल लेवलला आधीच केलेली होती, अटक झालेली आहे, परंतु मुलगा आणखीन त्याचे वडील जे आहेत ते अजूनही त्यांच्यावरती बाकी कलमं काही लावण्याची सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे. आज छोटं बाळ जे आहे ते माहेरच्या लोकांच्या ताब्यात मिळालेलं आहे, परंतु जितक्या प्रकारनी तिला कौटुंबिक छळाला सामोरं जावं लागलं हे जर का पाहिलं तर इतके दिवस कौटुंबिक छळ होत असून सुद्धा तिचा आवाज समाजापर्यंत पोचू शकला नाही, ही सगळ्यात मोठी दुःखद घटना वाटते. आज महिला धोरणाचं श्रेय सर्वजण घेत असतात, परंतु आमच्या संस्थेसारख्या किंवा आम्ही शिवसेनेचे आमदार म्हणून जे काम करतो त्याच्यात आम्हालासुद्धा संपर्क त्यांच्या बाजूने झाला असता तर एखाद्यास वैष्णवी वाचली असती, परंतु कौटुंबिक प्रतिष्ठा, समाजाचा दबाव, यांची दमदाटी याला बळी पडल्यामुळे वैष्णवीचा अत्यंत दुःखद आणि अन्यायकारक पद्धतीने ती मृत्यूला सामोरी गेलेली आहे. शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांनी या प्रश्नी ठाम अशी भूमिका देऊन ग्वाही दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये वैष्णवीला न्याय मिळेल या दृष्टिकोनातून सरकार आणि शिवसेना या कसपटे कुटुंबाच्या सोबत म्हणजे माहेरच्या लोकांच्या सोबत आम्ही आहोत. चांगले सरकारी वकील मिळावेत, त्याचबरोबर परिस्थितीजन्य पुरावा भरपूर आहे या केसमध्ये, तो पुरावासुद्धा समोर येण्याच्या दृष्टिकोनातून पोलिसांनी प्रयत्न करावेत या दृष्टीने आम्ही पावलं टाकलेली आहेत. श्री चौबे हे पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झालेली आहे आणि त्या तपशीलवार चर्चेच्यामध्ये त्यांनी आता जी भारतीय न्याय संहिता म्हणजे BNS 2023नुसार 80/2, त्याच्यानंतर 108 म्हणजे आत्महत्येला प्रवृत्त करणं, 115/2, 352, 351(2), 3/5 अशी कलमं त्यांनी लावलेली आहेत या संदर्भामध्ये जे आहे ते. परंतु ज्या प्रकारनी यातले काही आरोपी फरार आहेत ते जर का पाहिलं तर एखादा उच्चपदस्थ एखादा व्यक्ती किंवा नातेवाईक यांना संरक्षण देणारा आहे किंवा काय अशी मनामध्ये शंका येते, कारण पोलिसांची दोन दोन पथकं जाऊनसुद्धा आरोपी पकडले जात नाही आहेत. ही खूप एक ज्याला आपण म्हणू चिंताजनक स्थिती आहे. त्याचबरोबर पुणे शहरामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये वेगाने नागरीकरण झालेलं आहे.